विद्यार्थी मैत्रिणींनो, मागच्या लेक्चरमध्ये आपण जी माहिती पाहिली त्याच्यानंतर आज आपल्याला प्रकरण आठवे जे आहे या आठव्या प्रकरणाबद्दल सविस्तर माहिती अशी बघायची आहे. आता प्रकरण आठवे जे आहे याच्यामध्ये तुम्ही बघितले असेल ॲक्सेसरीज. आता ॲक्सेसरीज म्हणजे काय किंवा ज्याला मराठीमध्ये उपसाधने असं म्हणतात. तर घरगुती उपसाधने कोणकोणती असतात याच्याविषयी आपल्याला माहिती करून घ्यायची आहे. याच्यामध्ये जे आहे आपल्याला बघायचं आहे या घरगुती उपसाधनाचे अर्थ आणि व्याख्या काय आहे, त्यानंतर उपसाधनाचे वर्गीकरण, नंतर बघायचे आहे काही महत्त्वाची उपसाधने आणि त्यांची काळजी, त्यानंतर उपसाधनाचे महत्त्व आणि आठवं जे आठ पॉईंट पाचमध्ये आपल्याला घ्यायचे आहे उपसाधनाची निवड, मांडणी आणि उपयुक्त मार्गदर्शक असे घटक. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपण पाहतो की घरगुती एक्सर्स ॲसेसरीज किंवा उपसाधने. आपण पाहतो कोणतंही घर म्हटलं की नुसतं घराच्या चार भिंती असो चालणार नाही किंवा एखादा मोठा बैठक रूम आहे आणि त्याच्यामध्ये जर काहीच फर्निचर नसेल तर ते घर कसं चांगलं वाटणार नाही किंवा ती बैठक खोली चांगली वाटणार नाही. घर बांधल्यानंतर घरामध्ये सजावट करत असताना फर्निचरसोबतच इतर काही उपसाधनाची जी महत्त्वाची अशी भूमिका आहे. आपण पाहतो की हे जे उपसाधने घरामध्ये असतात यांचं कार्य जे कोणचं आहे तर ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे उपसाधने घराला आकर्षक असं बनवतात, सौंदर्यपूर्ण बनवतात. आता जेव्हा आपल्याला घर सजवायचं असते किंवा घर सजावटीसाठी विशिष्ट अशा प्रक्रिया पार पाडायच्या असतात तेव्हा आपण पाहतो की घर सजावटीसाठी आपण वेगवेगळ्या वस्तूंची खरेदी करत असतो, हळूहळू खरेदी करत असतो आणि नंतर आपण पाहतो की घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपसाधने लावल्यानंतर जे घर नीरस वाटत होते उपसाधने लावण्यापूर्वी ते घर आता आपल्याला आकर्षक वाटायला लागते. त्यानंतर उपसाधने जर नसेल तर घर कसं भकास वाटते. तर याच्यासाठी घराचं डेकोरेशन करण्यासाठी, घराची सजावट करण्यासाठी घरामध्ये आपण विविध उपसाधनांचा उपयोग करून आपण जे घर आहे त्या घराला व्यवस्थितरित्या सजावट करू शकतो, घर आकर्षक बनवू शकतो.
त्याच्यानंतर आपण उपसाधनाचा अर्थ आणि व्याख्या. आता आपण पाहतो की एखादं डिझाईन आहे, त्या डिझाईनमध्ये काही असे महत्त्वाचे घटक असतात आणि अशा या प्राथमिक घटकांना सहाय्यभूत ठरतील असे काही घटक आणि काही ते दुय्यम महत्त्वाचे असतात. परंतु जेव्हा आपल्याला डिझाईनचा विचार करायचा असतो तेव्हा डिझाईनच्या म्हणजे जेव्हा विचार करायचा असतो तेव्हा डिझाईनचे सौंदर्य आणि कार्याच्या दृष्टिकोनातून असे घटक असणे आवश्यक असते. आता याच्यामध्ये जर आपल्याला उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याला असं लक्षात येतं की आपण घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपसाधने लावतो. याच्यामध्ये आपल्याला महत्त्वाचं म्हणजे घड्याळ. आपण पाहतो की दैनंदिन जीवनामध्ये वेळ किती झाली हे पाहण्यासाठी प्रत्येकाच्याच घरामध्ये उपलब्ध असलेलं असं हे महत्त्वाचं घड्याळ जे आहे हे आपण भिंतीवरती लावत असतो. त्याच्यानंतर आपण पाहतो की पुष्पपात्रे, फ्लॉवर पॉट. फ्लॉवर पॉटमध्ये आपण पाहतो की पुष्परचना केली जाते पुष्पपात्रामध्ये. त्यानंतर आपण पाहतो की भिंतीवरती विविध प्रकारचे चित्र लावले जातात. त्यानंतर आपण पाहतो की काही वस्तू अशा असतात की ज्या दुय्यम स्वरूपाच्या असतात किंवा काही वस्तू अशा असतात की जे घराला आकर्षकता प्राप्त करून देतात, त्या वस्तू घरामध्ये लावल्यामुळे फार सुंदर अशा दिसतात. तर आता आपण पाहतो की घड्याळ झालं, चित्र झालं, पुष्पपात्र झालं, आणखी वॉल हँगिंग झालं, म्हणजे भिंतीवरती लावण्यात येणारे विविध असे उपकरणे झाले की ज्याच्यामुळे घर जे आहे हे घर दिसायला फार सुंदर दिसते. त्याच्यानंतर आता जी व्याख्या आहे, उपसाधनाची जी व्याख्या आहे ती व्याख्या आपल्याला अशा पद्धतीने सांगता येईल की खोलीत आकर्षकता, म्हणजे जे काही तुमचं घर आहे त्या घरामध्ये खोलीमध्ये आकर्षकता, त्यानंतर व्यक्तिमत्व आणि चैतन्य आणणारे जे घटक आहेत अशी उपसाधनाची व्याख्या जी आहे ही व्याख्या केली जाते. काय काय व्याख्यामध्ये खोलीत आकर्षकता आणणे, व्यक्तिमत्व उठावदार दिसणे आणि चैतन्य आणणे, हे जे घटक आहे या घटकामधून उपसाधनाची जी व्याख्या आहे ही व्याख्या केली जाते. त्याच्यानंतर आहे खोलीची सजावट करणे आणि खोलीचे कार्य स्पष्ट करण्यासाठी उपयोगात आणल्या जाणाऱ्या वस्तू ज्यांच्यामध्ये तिथे राहणाऱ्या व्यक्तीची अभिरुची आणि व्यक्तिमत्व देखील दर्शवले जाते, अशी देखील त्याची व्याख्या केली जाते. आता याच्यामध्ये आपल्याला विचार करता येईल की घरामध्ये ज्या खोल्या असतात, बैठक room, bedroom, kitchen, hall, bathroom वगैरे, तर खोलीची सजावट करायची तर खोलीचे कार्य कोणचे आहे हे महत्त्वाचं लक्षात घ्यायचं. याच्यामध्ये काय आहे, समजा बैठक रूम असेल तर बैठक रूममध्ये काय येणारे लोक बसतात, बरोबर आहे, येणारे पाहुणे बैठक रूममध्ये बसतात किंवा घरामध्ये कोणतीही व्यक्ती आली तर तिला आपण बैठक रूममध्ये बसवतो. आता ही जी बैठक रूम आहे या बैठक रूमची सजावट कशा पद्धतीने आपण केली पाहिजे, कशी असली पाहिजे आणि त्याच्यासाठी ज्या काही वस्तू उपयोगामध्ये आणल्या जातात हं त्यांचे जे वस्तू आहे त्या वस्तू कशा पद्धतीच्या आहे याच्यामधून त्या व्यक्तीची अभिरुची जी आहे त्या अभिरुचीचा विचार केला जातो किंवा त्या ज्या वस्तू तिथे वापरण्यात आलेल्या आहेत त्यामधून व्यक्तीचे व्यक्तिमत्व जे आहे ते व्यक्तिमत्व आपल्याला दिसून येते <clears throat> आणि अशा पद्धतीची व्याख्या देखील केली जाते. <clears throat> तर खोलीची सजावट ही खोली कोणत्या कार्यासाठी वापरली जाते, त्याच्यासाठी कोणत्या वस्तू ज्या आहे त्या वस्तू उपयोगात आणल्या जाते आणि त्या वस्तूमधून त्या व्यक्तीची अभिरुची म्हणजे त्याची आवड काय आहे, त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व कशा स्वरूपाचं आहे हे सुद्धा दर्शविल्या जाते. तर अशा पद्धतीने उपसाधने जी आहे या उपसाधनाची व्याख्या जी आहे ही व्याख्या करण्यात आलेली आहे. उपसाधने म्हणजे घरामध्ये घराला सजावट करत असताना उपयोगात आणलेल्या अनेक वस्तू, ज्याला आपण उपसाधने असं म्हणतो. त्यानंतर आता ह्या ज्या वस्तू आहे या वस्तूचा विचार करत असताना आपण पाहतो की समजा इंटेरियर डिझाईनमध्ये उपसाधने ह्या ज्या गोष्टी आहेत याच्यामध्ये जे निवडलेल्या गृहशैली जी आहे त्यालासुद्धा फार महत्त्वाचं असं महत्त्व जे आहे ते आपल्याला दिसून येते. आता हे जे उपसाधने असतात या उपसाधनांना कार्यात्मक मूल्य आणि सौंदर्यात्मक मूल्य असं दोन पद्धतीचं मूल्य असतं. कोणचं? एक कार्यात्मक मूल्य आणि दुसरं सौंदर्यात्मक मूल्य. आणि म्हणून जेव्हा उपसाधनाची निवड करायची असते तेव्हा कुटुंब त्याची निवड जी आहे ती निवड फार काळजीपूर्वक करते. त्यानंतर अशा वस्तू जमवल्या जातात की ज्या वस्तू काही जमवल्या जातात तर त्या याच्यासाठी जमवल्या जातात की त्याची गरज आहे. म्हणजे ज्या वस्तू घरासाठी खरेदी केल्या जातात त्या खरेदी करत असताना त्या वस्तूची घरासाठी गरज आहे या दृष्टिकोनातून त्या ज्या वस्तू आहे त्या वस्तू कशा खरेदी केल्या जातात. तर आपल्याला हे लक्षात येतं की घरासाठी, घर चांगलं दिसण्यासाठी आपल्याला घरामध्ये ज्या वस्तू आहे त्या वस्तू चांगल्या असणं फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर ही जी उपसाधने आहे या उपसाधनामध्ये आपण पाहतो घड्याळ आहे, पुष्परचना आहे, त्यानंतर बेडरूममधले डेकोरेशन म्हणून ज्या वस्तू उपयोगात करण्यात येतात ते आहे, टी व्ही आहे, फ्लॉवर पॉट आहे, उच्च दर्जाचे टीपाय आहे, त्यानंतर मनी प्लांट आहे. त्यानंतर आपण पाहतो की घरामध्ये वेगवेगळ्या ज्या वस्तू आहे या वस्तू म्हणजे चित्र असतात वेगवेगळ्या पद्धतीचे. या पुस्तकामध्ये तुम्हाला हे सगळं दिसते आहे. तर याच्यावरून आपण पाहतो की गृहसजावटीसाठी ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहे. याला सजावट जी आहे ही सजावट त्याच्यामुळे चांगल्या पद्धतीने केली जाते.